Good evening मित्रांनो, माझं नाव सुयोग किशोर वाघमारे आणि तुम्ही बघताय चारशे सी सी वाला. मी ब्लॉग हा संध्याकाळी चालू करण्याचं कारण असं की आज काहीच शूट करणार नव्हतं सकाळी. तर कॅमेरा ऑन करायला गेलो तर तो बटन मी ऑन केला, पण तेव्हा कळालं की कॅमेऱ्याने रेकॉर्डच नाही केला. मी फोटोचा फोटोची सेटिंग चालू ठेवली. आणि आता भिवंडी साईडला एवढी ट्रॅफिक व्हायला लागले कामावरून जाताना आणि येताना पण. जाताना येताना तर एवढी नसते, पण जाताना भरपूर ट्रॅफिक असते आणि कंटाळा येतो अक्षरशः, हात पेन होतो लेफ्ट साईडचा क्लच सारखा पक हे करून पकडून पकडून. तर बघूया आज किती लवकर जायला भेटतंय काय नाही. आणि आजकाल गाडी जरी कोणाला टच झाली तर पटकन अशा अंगावर होतं, ती भीती असते की ट्रॅफिकमध्ये पण नीट चालवणं. आणि हे बघा, हे अशी गाडी चालवणं म्हणजे रिस्की आहे इकडे, गॅपे गॅपेतनं काढणं. आणि माझ्या इंजिन गार्डचं ते जे गार्ड आहे तो तो बाहेर आहे भरपूर, तर कोणाला टच झाला तर पटकन सोलटून निघेल, म्हणून आरामात गाडी चालवावी लागते. आणि चिखल वगैरे असं ना टायर स्लिप होतो, टायर नवीन असल्यामुळे गाडी अशी गॅपेतनं काढतोय आणि गाडी बघत पण नाही माणसं. हा गाडी कशी पण टाकतात, समोरून माणसं येतात तर मी आरामात आरामात चालतो बाबा. कोणाला टच झाली गाडी काय ओरडतात पण कोणाला गाडी टच झाली तर एक वांदे व्हायची कारणं, भांडण लगेच. एकाने चोरी केली का सतरा जण मारले तर आजकाल हात साफ करायला, म्हणून आरामात चालवायची गाडी. पंधरा वीस मिनटं झाले मी इथंच याच स्पॉटवर अडकून हळू हळू हळूहळू गाडी पुढे जायला. टू व्हीलर असली का निघून जाते बोलतात, पण इथे टू व्हीलर निघणं पण मुश्किल आहे. अर्धा तास झाला मला, सहा वाजता निघालो, सहा बत्तीस झाले इकडेच. रोडवर ट्राफिक काय सुटायचं नाव नाही घेते. चिखलातनं गाडी काढणं म्हणजे जीवावर येतं की पूर्ण खाली इंजिन मडगाड माझा पूर्ण खराब, मडगाड होणारच घाण, पण इंजिन पण घाण होतो, गा गाडीचं ग्राउंड क्लिअरन्स कमी होतं. ट्राफिक काय सुटत नाही. पावसामुळे तरी गाडी धुवून निघते, पण ते मडगाड वगैरे साफ करणं जाम ट्राफिक काय सुटायचं नावच नाही. आणि हा पुढचा माझ्या गाडी अशी वळवतोय का मला इरिटेट झालाय. एक तर लेफ्ट नाही तर एक तर राईट, सारखा लेफ्ट राईट लेफ्ट राईट करतोय. ते बघ, तर परत राईट मार, ते बघ.
कुठून जागा दिसून दिसेल तिथून टाकतोय. मागच्या तर विचारच नाही करत आहे का, मागचा सरळ सरळ येतोय, केला नाही. एकदाची ट्राफिक सुटली. लेफ्ट हात एवढा पेन करतोय, क्लच दाबायची इच्छाच नाही होत. तर बघू, पटापट जातो प्रॅक्टिसला आणि जरा फिटनेस वगैरे करतो आणि मग तुम्हाला भेटतो. चला, मी एक कॉड घेतलेली मार्केटमधनं, ती चेंज करायला आलेलो इकडे. तर प्रॅक्टिसला ऑलरेडी उशीर झालेला, मग पटापट कॉड काल पिकनिकवरनं आलो आणि पिकनिकवरनं एक कॉड घेतली आणि चेंज करायला आलो. तर ती चेक न करता घेऊन गेला आणि ती तिकडं फोनला कनेक्ट नव्हती, ती चेंज करून माझ्याकडनं चेंज करून घेऊन मग जातो. प्रॅक्टिसवरनं निघालो मित्रांनो. आणि आज काय एवढं हेवी सेशन केलं नाही, कारण काल पिकनिकवरनं आलेलो आम्ही, तर सगळ्यांचे पाय वगैरे दुखत होते, मसल्स मसल स्टीफ झालेले, मग ते थोडे स्ट्रेचिंग वगैरे करून आम्ही निघालो. आणि माझ्या मागे दोन पोरं आहेत आमच्या बँचातली लहान, त्यांना घरी सोडायला चाललो मी. घरी सोडून मग तिथेच मी जा जाईल तसं पेट्रोलवर पेट्रोल पंपवर जाईल पेट्रोल भरायला. तर आज टाकी फुल करून टाकतो. मी टाकी फुलच ठेवतो जोपर्यंत माझा एकवर काटा नाही तोपर्यंत मी टाकी फुलच करून ठेवतो, त्यानंतर फुल करतो म्हणजे
माझा रेनकोट आहे का? कुठे आहे?
तर त्यांना सोडतो आणि मग तुम्हाला तुमच्याशी बोलतो. पावसाचा पण एक नेम नाही, जेव्हा निघालो तेव्हा पाऊस नव्हता, मग रेनकोट नाही घालणार तर अचानक पाऊस सुरू झाला, हात बीत सगळं भिजले, आणि दोन पोरं पण भिजली, ती नाही भिजली पण मी जास्त भिजलो. बघू आता कोपऱ्या कोपऱ्यांना गाडी टाकतो. यांचं घर आलं राईटलाच आहे घर.
का आज आ जा. त्यांना सोडलं. आता मी रेनकोट घालतो, पावसाचा काही नियम नाही. आला तर सेफ्टी बरी, तर आधीच भिजून ताप वगैरे येतो, अंग वगैरे दुखतं. चला जातो मी पेट्रोल पंपला पेट्रोल भरायला. तर मम्मी शिव्या घालते. तर मम्मीकडनं पैसे घेतले मागून, माझे पैसे आहेत मम्मीकडे, कारण मी माझ्याकडे गुगल पेला पैसे ठेवत नाही. का गुगल पेला पैसे ठेवले तर ते खर्च होतात, त्यापेक्षा मम्मीकडे कॅश दिलेली बरी, का लागले तेवढे मागून घ्यायचे, नाहीतर हे खा ते खा चालूच असतं बाहेरचं, त्यामुळे बाहेरचं खाणं पण अवॉइड होतं थोडं. मी आलो पेट्रोल पंपवर. थांब थांब थांब.
थांब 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 थांब.
हेच जर कुठल्या पोराने केलं असतं तर काकाने शिव्या घातल्या असत्या. ठीक आहे, आता काय बरे, आज लाईन नाही या पेट्रोल पंपला. ते ठाण्यात राहतात त्यांना माहिती आहे हा पेट्रोल पंप.
साडेआठशे, एट फिफ्टी. चालू कर.
हाँ, हीरो आएगा तब ना.
हा बाबा, वो भी इम्पॉर्टंट है.
निघाला होता घरच्या वाटेला. आज काय एवढं ब्लॉगमध्ये झालं नाही, काय गोष्टी घडल्यात नाही. एक नॉर्मल एक सिम्पलचा एक मोटो व्लॉग, मोटो व्लॉग नाही, एक माझ्या ट्रॅव्हलिंगचा हा व्हिडिओ आहे, जो मी बोलत आलो की जे मला एक्सप्लोअर करता येईल मी ते करेल आणि पुढे करत राहील.
नाही तुम्ही
तर thank you so much इथपर्यंत बघितल्याबद्दल, जर तुम्ही बघत असाल तर.
कॅमेरा लावेल आजूबाजूला मस्त
आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा.
त्यानंतर.
Thank you.